श्री स्वामी समर्थ. जो भक्त स्वामींच्या जवळ यायचा त्याच्या भविष्यकालीन यशापयशाच्या रेषा स्वामींना स्पष्ट दिसायच्या आणि स्वामी प्रत्येकाला सावध करायचे. भुजंगाला स्वामींनी सावध करून सांगितले होते की ताबूत पाहायला जाऊ नकोस. तो गेला आणि श्रीपाद भटाने सांभाळायला दिलेले जोडवे हरवून आला. नाना सोहनी सोलापूरकर नावाचा एक वकील माणूस संस्थानात नोकरी मिळेल ह्या आशेने आला होता. खूप उमेदवारी केल्यावर संस्थानाचे काम चालविण्यासाठी त्याची नेमणूक राजेसाहेबांनी सोलापुरात केली. वकिलाची सनद दिली. मालोजीराजांनी सनदीवर सहीशिक्का दिला आणि नाना सोहनी निघाले. सोलापुरात पोहोचण्यापूर्वी स्वामींचे दर्शन घ्यावे म्हणून ते स्वामींपाशी आले. हातातली सनद त्यांनी स्वामींच्या चरणांशी ठेवली आणि नमस्कार केला. महाराजांनी ही सनद आपल्या हातात ठेवून मग सनद न देता सेवकाच्या हातात दिली. हे पाहून सोहनी एकदम निराश झाले. सोहनींनी सेवकाकडून सनद घेतली आणि तडक सोलापुरात गेले. साहेबांची भेट घेतली आणि मालोजीराजांनी दिलेली त्यांची नेमणूक सनद साहेबांच्या हातात ठेवली. इंग्रज साहेबांनी सनद वाचली आणि ती त्यांच्या हातात परत देत म्हणाले, आम्हाला वकिलाची जरूर नाही. राजेसाहेबांना सांगा की त्यांचे आमच्याकडे काही काम असेल तर पत्रव्यवहार करावा. तुम्ही आल्या पावली परत जा. सोहनींच्या डोळ्यात दुःखाश्रू उभे राहिले. स्वामींनी आपल्या हातात सनद का ठेवली नाही ह्याचा त्यांना आता उलगडा झाला. सोलापूरहून ते तडक निघाले आणि अक्कलकोटला स्वामींच्या चरणांशी आले. जाताना आपण स्वामींना साधा नमस्कार केला नाही हे सोहनींना आठवले. स्वामींनी सोहनींना उठवले आणि सांगितले, काळजी करू नका, मालोजीराजे तुमचा योगक्षेम पाहतील अशी व्यवस्था होईल. सोहनींना स्वामींचे आशीर्वाद मिळाले.